सिल्लोड तालुक्यातील लिहाखेडीमधल्या जिल्हा परिषदेच्या शाळेची इमारत पूर्णतः मोडकळीस आली आहे. इमारतीची दुरवस्था इतकी विदारक आहे की ती कधीही कोसळू शकते. त्यामुळे ह्या शाळेमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. अनेक वेळा तक्रारी करून सुद्धा शिक्षण विभागाचं ह्याकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे पालकांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली आहे. शाळा दुरुस्त करण्यासाठी विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी थेट जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांच्या दालनासमोर आंदोलन सुरू केले. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनासमोर शालेय विद्यार्थ्यांनी शाळा भरवली आहे.
आमच्या शाळेत पाऊस आल्यामुळे वर्गात बसायला जागा नसते, बेंच ओल्या होतात आणि दरवाजाला सुद्धा दरवाजा सुद्धा चांगला नाहीये. आमच्या शाळेत एका एका वर्गामध्ये दोन दोन वर्ग बसावे लागतात, त्यामुळे आम्हाला बसायला जागा सुद्धा नसते.
बरं, मग काय म्हणणं आहे तुमचं?
आम्हाला बिल्डिंग हवी.
बिल्डिंग हवी, कशी मिळणार?
हम्म. आम्ही काय मागू हं?
कोणाला?
सीओ साहेबांना.
माझे नाव कुमुदानी रामेश्वर जाधव, वर्ग चौथा, राहणार खेडीलिहा. आमची शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भिंतांना तडे गेलेले आहे, फडचींना वेळे पडलेली आहे. आम्ही एका वर्गात दोन वर्ग बसतो.
काय म्हणणं आहे मग तुझं?
आमची
इथे कशासाठी आले?
आम्ही शाळा शाळा बिल्डिंग बांधायला.
कोणाकडे आले तुम्ही?
शिवासाहेबकडे.
काय म्हणले, ते बोलणं झालं?
येस.
काय म्हणजे?
सहा वर्ग भेटले.
सहा वर्ग भेटले का?
शाळा बांधायची आम्हाला.